तर 40 वर्षात हे निधी आणू शकले नाही, तो निधी मी 2 वर्षात आणला. कुणाला चिमटा घेतला का? उत्तर द्या कडे. कुणावर केस केली का? कुणाला अडवलं का? तुमचं वावर घेतलं का? तुमच्या इथले देवाचं घेतलं का? देवाचं घेतलं का? एक शब्द खोटा बोललो का? कुणाला त्रास दिला का? पाऊस कमी पडला का?
दुष्काळच पडला नाही.
पायगुण लागते त्याला, अतिशय पायाचे नाही जमत. कारण मीही शेतकरी आहे, मलाही पावसाची गरज आहे. पावसाचं महत्व शेतकऱ्याला काय असते? मी कुठेही गेलो तर देवा माझ्या मतदारसंघाला सुखी ठेव, पाऊस पाणी सगळं चांगलं होऊ दे, ही मागणी आपण करतो. मी सप्त्यात सुद्धा बऱ्याच वेळेस बोलतो की पाऊस असला हो का, मी समजा पुढारी आहे, मी आमदार आहे, मी प्रत्येकाच्या घरात काय रोज दळून आणून देणार आहे का? भाजीपाला आणून देणार आहे का? नाही. मी इथले विकास कामं करणार. हा, विकास कामं इथले करणं हे आमदाराचं काम असतं. आमदाराचं काम डुकरं धरायचं नसतं. मी आता लोणीला बोललो, त्यांनी काल जे भाषण केलं भाऊ, की म्हणले आता एकही डुकर ठेवीत नाही इथं, मी सगळे धरतो रानडुकर. आणि पिंजरा कुठून आणायचा? ऑस्ट्रेलिया, हैदराबाद इथे इमान करायचे, इमानाने आणायचा. ती कंपनी चालू झाली यांनी फॉर्म भरल्यावर. पिंजऱ्याची कंपनी कधी चालू झाली? यांनी फॉर्म भरल्यावर. त्याच्यामुळं अजून पिंजरा तयार झालेला नाही. लका येड्यात काढाय सीमा असती राव. हा
साहेब, मला एक बोलायचे, बोलू का एक?
काय बोला बोला बोला,
साहेब, मी आरनेवरे गावामधला आहे. माझं नाव आहे वसंत दिवर. आमचं समाज मंदिर जे आहे ना, ते 10 वर्षापासून असंच पडलेलं आहे. ते पड झड आहे त्याच्यामध्ये, काहीच नाही अजून. आणि तिथून एक JCB गेलता, JCBने कोपरा पाडला तो, अजून ते तसंच पडलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही बसू शकत नाही त्याच्यामध्ये.
ठीक आहे, करू आपण. मग मी म्हणलं आता आमदाराला कसं असतं, 2-3 दिवस तरी मुंबईला जावं लागतं, सगळीकडे फिरावं लागतं, बरोबर आहे? दातोंडे जयसिंग आमदाराला सगळीकडे फिरावं लागतं, बैठका घ्यावं लागतात, DPTCची बैठक असती, तहसीलला बैठक घ्यावं लागती, मुंबईला जावं लागतं, कुठेही पक्षाच्या बैठक असतात तिकडे जावं लागतं. मग ह्याच्यातून डुकरं मारायचं काम करायला तुम्हाला वेळ मिळणार नाही. त्याच्यामुळे असं करा, आमदार मी होतो आणि डुकरं तुम्ही मारा.
बरोबर आहे का? तर तुम्ही 20 वर्ष 20-20 वर्ष राहिले, तुम्हाला निधी आणता आला का? ह्या 5 वर्षात जो निधी आला तो याच्या आधी कधी तुमच्या गावात आला का? वर हात करून सांगा पट्ट्यावर मला, आला का? नाही आला. मग मला वरचं सगळं माहीत झालंय, मला डुकर मारता येत नाही, त्याच्यामुळं तिकडचं मी पाहतो, इकडचं तुम्ही पहा. अरे काय धंदा, काय लोकाला येड्यात काढता, इथं कुठं हरणाचं आमक. मी पठ्ठ्यानी मागणी केली याच्यामध्ये विधानसभेमध्ये. काय मागणी केली की MREGS मधून आमच्या भागामध्ये रानडुकराचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळं MREGS मधून आम्हाला कंपाऊंडला पैसे द्या. बोललेलो आहे मी, तुम्ही ती क्लिप काढून पहा. असं मी तुम्हाला सांगणार नाही तिकडून पिंजरा, आणि तो पिंजरा तुम्ही तिकडे ऑस्ट्रेलियाला जायची गरज नाही, त्या पद्धतीचे पिंजरे मी स्वतः तुम्हाला इथं तयार करून देतो. कोणाला? त्यांना. लक्षात येत आहे तुमच्या मी काय बोलतोय? काय यार, मला लक्षात, लोकाला येड्यात काढायचे जे धंदे जे चालले ते थांबवा. आमदार कशासाठी असतो? आमदार हा लोकांची सोय करण्यासाठी असतो, आमदार हा निधी आणण्यासाठी असतो, आमदार हा त्या भागात पाणी कसं येईल बाहेरचं त्याच्यासाठी असतो, आमदार हा त्या भागामध्ये लाईट कशी येईल त्याच्यासाठी असतो, आमदार हा दवाखाने कसे उभे राहतील त्याच्यासाठी असतो, इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहिलं पाहिजे त्याच्यासाठी असतो. आता सुद्धा आष्टीमध्ये 100 कोटी रुपयाच्या बिल्डिंग चालू आहेत, 88 कोटी रुपयाचे उपजिल्हा रुग्णालय आष्टीमध्ये मंजूर झाले, 16 कोटी रुपयाचे महसूल कर्मचारी निवासस्थान मंजूर झाले, त्याच्यानंतर कृषी कार्यालय 5 कोटीचं मंजूर झालंय. सगळे कामं चालू आहेत, चालू आहेत का नाही? आणि मग हे सगळे ऑफिसच जर तुमच्या 40 वर्षाच्या काळात नव्हते, पाटोद्याला 24 कोटी रुपयाचे प्रशासकीय इमारत आहे, इथं आरण्य विहाराला 30 कोटी रुपयाचे मंजूर केले, कुठे गेले राधाकिशनराव, केले का नाही? 15 कोटीची शाळा केली, 15 कोटीचं मुलींचं हॉस्टेल केलंय. तसंच पलीकड याला सुरडीला तिथेही 30 कोटी रुपये मंजूर केले, तिथेही 15 कोटी रुपयाचं पोरांची शाळा केली, 15 कोटी रुपयाचं मुलींचं हॉटेल केलंय. आणि आता लगेच तुम्ही मला निवडून दिल्यावर 15-15 कोटीचे परत मुलांचे हॉटेल तिथं दोन्ही ठिकाणी मंजूर करणार आहे. हे काम असतं आमदाराचं. आमदाराचं काम हे असतं, आमदाराचं काम तुमची वावर घ्यायचं नसतं. एक लक्षात घ्या, हे काम आमदाराचं असतं. आमदाराचं काम हे मच्छिंद्रनाथ गडाचं काय तरी दिलंय माझ्याकडं. मी ते एका दोनच बैठकीला गेलो, तिथं मी पाहिलं मच्छिंद्रनाथ देवस्थानाच्या ते बी पुराणा राव काय परिस्थिती आहे तिथं सुद्धा मोठ्या प्रमाणात जर भ्रष्टाचार चालला असला तर एकदम चुकीचं आहे साहेब. तिथं आपल्या भागामध्ये ते एक प्रमुख देवस्थान आहे आणि त्या देवस्थानावर काय चाललंय, त्या देवस्थानावर काय केलं जातं हे सगळ्यांनी लक्षात घ्या. अभ्यास करायचा, कुठल्या थराला जायला लागले, कुठपर्यंत खाली गेले, कुणी काही बोललं की त्याच्यावर केसेस करायच्या. दबावामध्ये आष्टीच्या आसपासचे लोक आहेत, आष्टीच्या आसपासचे जे 5, 10, 10-20 गाव आहेत ना, पदरचा तुकडा खातेत पण त्यांना अंगीच लागाना, अंगीच लागून द्यायला ते. त्याच्यामुळं मी तुम्हाला हात जोडून एक विनंती करतो, लक्षात घ्या. काही ठिकाणी काय आहे, आता मी काल घाटशीळ पारगाव, घोगस पारगाव त्या भागाचा दौरा केला. त्या ठिकाणी मी लोकांना सांगितलं की हे जे तिकीट दिलेलं आहे ते देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे इथं. हे ना पंकजाताईंनी दिलंय ना धनभाऊनी हे तिकीट दिलंय, राधाकिशनराव. आणि हे कशासाठी दिलंय दिलीप, हे बाळासाहेब आजबेचा कार्यक्रम नाही करायचे याच्यात. बघतेत माझ्याकड आणि बांध धरलाय परळीकड, नुसतं माझ्याकडे पाहतेत. ही फोटो काढतोय, मग इकडे बघायची मी, पण माझी नजर कुठं त्या तिकडे, त्या कोपऱ्यात परळीकड. ह्यांना आपल्या जिल्ह्याचे जे नेते कंपनी आहेत त्यांना अडचणीत आणायचे. मी महाराष्ट्राचं नेतृत्व करतो का? उत्तर हरियाणाला काय इतकं ओरडतोय? अमरसिंह पंडित त्यांचा भाऊ करतो का? आता जे योगेश क्षीरसागर उभा आहे तो आता नवीन आहे, तो करतो का? प्रकाशदादा सोळंके करतेत का? कोण करतं? धनुभाऊ आणि पंकजाताई. मग हा कार्यक्रम कोणाचा लावायचा चाललाय? कोण लावतंय? अरे नाव घ्या, लाज वाटते काय?
देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस.
बरोबर आहे. इथं घराने तिकीट दिलं एवढं, ह्यांना मुंबईत कशात न्यायचं? हे का अर्थतज्ञ आहेत का? ह्यांना परराष्ट्र धोरण माहिती आहे का? काय माहिती? काही नाही. फक्त एक सांगतो, हे जे आटापिटा चाललाय इथं जे करायचं चाललंय ते ह्या दोन्ही बहीण भावांना अंकुश लावण्यासाठी.
जाऊ द्या, आपली तवरे सावध ठेवा तवेरा.
ह्या दोन्हीला अंकुश लावण्यासाठी मला सांगा, ज्या ठिकाणी आता धनंजय मुंडे आहेत, त्या ठिकाणी पुन्हा नवीन नेतृत्व जायला त्याला पिढी जाईल आपली, बरोबर आहे. आता 5 आमदार 5 जागा लढतो तिथं कुणाच्या घड्याळावरच्या 5, एक नमिता मुंदडा तिकडे लढते बीजेपी कडून. हे 5 आमदार जर निवडून दिले 6 पैकी, तर तुम्हाला एक सांगतो, आम्ही बी कमी नाहीत, आम्ही धनुभाऊसाठी अजितदादा नंतरची दुसरी जागा तिथं मागू, आम्ही देणारच आहे. आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व मोठं झालं पाहिजे. त्यांना जर एखाद्या जलसंपदाचं खातं मिळालं, मोठं खातं जर मिळालं, पहिली म्हण आहे की वाढप्या ओळखीचा असावा. पहिलं जिल्ह्याचं पाहणार का नाही ते, मग बाकीकडे पाहते. म्हणून दादा हो, हे जे चाललेलं षडयंत्र आहे ते हाणून पाडावं लागेल. आता बऱ्याचशा ओबीसीच्या गावाने काय चर्चा आहे, नाही नाही बदलाच घ्यायचा, ऐका हो, नाही नाही आता पलीकडचं म्हणतो मी तुम्हाला, पलीकडे आपल्याकडे कमी प्रमाणात आहे, पलीकडे बदला घ्यायचा. कसा घेणार? ती फुकतच नाही म्हण, फुकतच नाही. तुमच्या लक्षात येते काय फुकत नाही? त्यातली गोळी पडलेली, त्याच्यातली गोळी पडलेली तुम्ही लहानपणी फुकली असेल, त्यात ती गोळी असतील, ती अशी हल्ली तरच ती फुकली जाते, बरोबर आहे. त्यात गोळीच नाही. त्याच्यामुळं सगळ्यांनी लक्षात घ्या, वेगळा विचार करणे नाही. जे चुकीचा मेसेज दिला जातो तोही मी इथं क्लिअर करतो. कागद आहेत माझ्याकडं, आकडेवारी आहे, मोकार बोलत नाही. पंकजा ताईला आष्टी तालुक्यामध्ये, आष्टी तालुक्यात पंकजा ताईला आहेत 75,231 मतं. किती? 75,231 मतं. बजरंग सोनवणेला आहेत 64,251 मतं. बजरंग सोनवणेला आहेत 64,251 मतं. 10,980 मताचं लीड येत आहे आष्टीमध्ये, 10,980 मताचं लीड येत आहे आष्टीमध्ये, म्हणजे 11,000 मताचं. मग आता आपल्या इकडं ताईच्या समाजाचं वोटिंग 25,000. तुमचं झालंय का? सगळं घ्यावं लागतंय.
बंद करू.
बंद करून टाका. झालं, आमचं भाषण संपलं. मताचा फरक आहे. आपल्या मतदारसंघामधून 32,254 मताचं लीड आहे. किती? 32,254 मतं. त्यात शिरूरचं 21 आणि आपलं 11. त्याच्यामुळं एक लक्षात घ्या. त्याच्यानंतर 10,000 मताचं लीड रायमू सर्कलचं आहे. बीड शहरामध्ये घुसताना 42,000 मताचं लीड झालं आणि बीड शहरानेच ते 42,000 मताचं लीड खाऊन टाकलं. बीड शहराने 72,000 मताचं लीड आहे परळीमध्ये, 1,500 मताचं लीड आहे माजलगावमध्ये, 39,000 मतांनी गेवराई मायनस गेला, तिथं आमदार बीजेपीचे होते. 15,000 मतांनी केज मायनस गेला, तिथेही आमदार बीजेपीचे होत्या. आणि बीडचे आमदार हे पवार साहेबांच्याकडे असल्यामुळं त्या ठिकाणी मला वाटतं 62,000 मतांनी मायनस गेलं. त्याच्यामुळं हे लक्षात घ्या, असं काही झालेलं नाही. फक्त त्यावेळेचं जे वातावरण होतं ते वातावरण थोडंसं वेगळं होतं. वातावरण दोन्ही बाजूनी तापलेलं असल्यामुळं थोडं त्याच्यामध्ये जातीय रंग त्याच्यामध्ये आला. नाहीतर याच्या आधी एक लक्षात घ्या, मुंडे साहेबालाही सगळ्यांनी मिळून निवडून दिलेलं आहे, प्रीतमताईलाही दोनदा सगळ्यांनी मिळून निवडून दिलेलं आहे. मुंडे साहेब वारल्यानंतर प्रीतमताईचा ह्या मतदारसंघाचा मी प्रतिनिधी होतो, मतदारसंघाचा प्रतिनिधी. आपल्या तालुक्यातून नुसत्या 98,000 मताचं लीड त्यांना होतं, म्हणजे इतकं लीड लोकांनी दिलं होतं. त्याच्यामुळे आपल्या इकडे नाही, आपण एकामेकात राहणारे लोक आहेत, आपण एकामेकाच्या सुखादुखात राहणारे लोक आहेत, आपण एकामेकाच्या कार्यात जाणारे लोक आहेत. आपल्या इकडं ते विष काढू देऊ नका, एवढी मी आपल्या सगळ्याला विनंती करतो. दुसरा, आता खुंटेफळच्या पाण्याच्या संदर्भातला जो विषय, 1.68 TMC पाणी एक वर्षाच्या आत तिथं येते. 1.68 TMC पाणी राहिलेलं 4 TMC पाणी आपण अजितदादांना मागितलंय. आपला तालुका हा कृष्णा खोऱ्यात येतो, इकडून आपल्याकडे इकडं पाणी वाहतं आणि हे जे डोंगर हे म्हणजे सावरगावपासून जे पलीकडे पाणी येते गोदावरी खोऱ्यामध्ये जातं. त्याच्यामुळे कृष्णा खोऱ्यामध्ये राहिलेलं 4 TMC पाणी आपण मागितलंय. माझ्या डोक्यातला जो मानस आहे तो तुम्हाला सांगतो. माझ्या डोक्यातला जो मानस आहे ते पाणी आपल्याला वरती वेलतुरीला आणायचं आहे. 22 किलोमीटर, 22 ते 25 किलोमीटरची जर पाईपलाईन वाढवली तर वेलतुरीला ते जर पाणी पडलं तर वेलतुरीपेक्षा सगळा तालुका खाली, बरोबर आहे. बाय कॅनल तिथून सगळा तालुका भिजू शकतो आणि हे आपल्याला भविष्यात करायचंय. पाटोदा शिरूरला सुद्धा पश्चिम वाहिनीचं जे पाणी आहे ते आपण आणणार आहे. पलीकडच्या भागामध्ये कायमच्या याच्यामध्ये सीना आणि विखरी हे दोन तळे आपल्याला घालता येते. पाणी आपल्याला आणायचंय. 568 टीपी आपण मंजूर केल्या, 9 सबस्टेशन आपण मंजूर केले, 7 ठिकाणी ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर मंजूर केले. इतकं कधीच एकदा मंजूर झालं ते मंजूर केलंय. त्याचे काम सुद्धा थोड्याच दिवसात आता होतील. ते काम झाल्यानंतर लाईटचा सुद्धा प्रश्न राहणार नाही.
लक्षात घ्या, आता मी सगळ्याला एक विनंती करणार आहे. कोणती विनंती करणार आहे की आता लाईट बिल आहे का 7:30 पर्यंत? नाही. 7:30 पर्यंत लाईट बिल नाही, मग आपल्याला कोटेशन भरायला काय हरकत? कोटेशन भरलं तर डिप्या वाढत्या, डिप्या वाढल्या तर सबस्टेशन वाढते. त्याच्यामुळे ज्यावेळेस आता कोटेशन चालू होईल, कोटेशन सगळ्यांनी भरले पाहिजे ह्या मताचा मी. काय झालं, एका डीपीवर 7 कोटेशन आणि 32 आकडा आहे, चलूच शकत नाही. ओव्हरलोड डीपी आहेत आपल्या, अधिकृत ओव्हरलोड नाही, अनाधिकृत ओव्हरलोड डीपी आहेत आपल्या. त्याच्यामुळे त्या अधिकृत आपल्याला अंडरलोड आणावं लागत्या, तर आपल्याला सुखानी दारे होतील आपले. आणि दुसरी एक गोष्ट, आपल्याला सगळ्याला मागल त्याला सोलरची योजना शासनाने चालू केली, बरोबर आहे. त्याच्यामध्ये सुद्धा अर्ज करा. त्याच्यामध्ये म्हणजे तुम्हाला इथे डुकली खाऊन जरी दाऱ्यावर जायचं म्हणलं तरी जमतंय, कधीही जाऊन बटन दाबता येते. मागल त्याला सोलरची योजनेचा सुद्धा लाभ आपल्या मतदारसंघाने मोठ्या प्रमाणात घ्या. जिथं कुठं अडचण येईल तिथं मला सांगा, त्याच्यामध्ये मी स्वतः उभा राहील. लाडकी बहीण योजना जी शासनाने काढली त्याच्यामध्ये 1500 रुपये आता खात्यावर येते. सरकारने 2100 रुपये आता जाहीर केले. आमचं म्हणणं आहे 2100 रुपये नको, महिलांना 3000 रुपये द्या. किती? 3000 रुपये त्यांच्या खात्यावर द्या. कशासाठी? तर त्यातला एकही रुपया कुठं वायाला जात नाही. ते कुठं हॉटेलवर जाऊन चहा पितात का? टपरीवर पान खायला जातात का? हा, आपल्यासारखं पैसे आले की चला जेवायला सगळे मिळून, असं होतंय का? ते तिन्ही हजारातला एकही रुपया वायाला जात नाही. ते सगळे पैसे हे त्या कुटुंबासाठी विनियोग होतो. म्हणून आम्ही आग्रहाची मागणी करणार आहे, आग्रहाची मागणी करणार आहे, कुठली तरी जी बोगस योजना एखादी ती बंद करा आणि महिलाच्या खात्यावर 3000 रुपये द्या. निश्चित प्रमाणात 3000 जर दिले तर त्या कुटुंबाला, गोर गरीब कुटुंबाला 3000 म्हणजे लई मोठी गोष्ट आहे, बरोबर आहे की नाही? आपल्याला काहीला ती कमी वाटत असेल, पण गरीब माणसाला, ज्याच्या कुटुंबामध्ये अपंग माणूस आहे, त्या महिलेला कामाला जावं लागते, अशा माणसाला ते 3000 रुपये खूप महत्वाचे आहेत. एखाद्याच्या मी आता मध्ये खाली तगारा त्या तिकडे गेलो होतो. मी कार्यक्रमाला गेल्यानंतर 10-15 महिला येऊन बसल्या, बारीक वाडी होती, तर महिला येऊन बसल्या. महिला बसल्यानंतर मी विचारलं, कसं काय मावशी कार्यक्रम संपल्यावर? ते म्हणले लई चांगलं झालं, गोळ्या औषधं घ्यावं लागत होते, कुणापुढं तरी हात पसरावं लागत होते, आमचे आम्हाला पैसे मिळायला लागले. बरोबर आहे का? कारण 65 वर्ष म्हणजे आपण 55च्या पुढं आमचाही गुडघा दुखायला लागला आता. हां, 50च्या पुढं गेलं की सुरू होतं, बरोबर आहे का नाही आबा? हां, वर त्याच्यामुळे बसले होते, मांडी घालून बसता येणार म्हणून. मला मस्त लक्षात येते, पण करता काय? आता राहिला प्रश्न धोंडे साहेबाच्या बाबतीत मला काही जास्त बोलायचं नाही, पण पहिल्यांदा ते 78 साली उभे राहिले होते. 78 साली मी 7 वर्षाचा होतो. किती? 7, एवढं एवढं असेल. आता माझं वय झालंय 53 वर्ष. किती? 53. तरी ते म्हणतात माझं शेवटचं इलेक्शन आहे म्हणून.
एवढं शेवटचंच इलेक्शनमध्ये मी त्यांना म्हणलो होतो, नका साहेब करू अमुक नका, ठीक आहे. आणि आता काल शिरूरमध्ये एक सभा झाली, त्या सभेमध्ये सुद्धा त्या सभेचा, बरं ते बाकी काहीच नाही म्हणत, त्या सभेचा आपल्याला फायदा झाला. झाला का नाही? कसा झाला काय ते तर म्हणतात आपल्याला ओळखून घ्या. हा, आणि दुसरी बाजू सांगतो, मी झाकून लपून कोणती गोष्ट करत नाही. मी आतापर्यंत आंतरवली सराटीला सुद्धा गेलो नव्हतो, पण परवा मी आंतरवली सराटीला गेलो, पाटलाची माझी पाऊण तास चर्चा झाली. त्याच्यामुळं आता तुम्ही पाऊण तास कसं काय मला हाकून नसतो दिलं नसतं जर सांगितलं. पाऊण तास बसले, बोर्डीकर मॅडम होत्या, आमदार बोर्डीकर आल्या होत्या, अर्धा तास मिटिंगला होत्या. दिलेलं नाही. कालही सगळ्या त्या गावांमध्ये गोगस पारगाव असन, घाटशीळ पारगाव असन, माळेगाव असन, नांदीवाली असन, गावात मिरवणुका काढल्या माझ्या लोकांनी, बँड लावून माझं स्वागत केलं. त्याच्यामुळं कुठलीही काळजी करू नका, तिकडं असेल इकडं असेल अजिबात नाही. आपलं फक्त बूट सांभाळा, आपलं बूट चाबीत ठेवा, लक्षात घ्या. तुम्ही तुमच्या गावात काम करा, बाहेर लक्ष देऊ नका. तुम्ही तुमचं गाव जास्तीत जास्त मतं कसे होते ते तुम्ही तिथं करा. एक सांगतो, माझ्याबद्दल कुठेही जातीवादाचा विषय नाही, माझ्याबद्दल कोणत्याही समाजामध्ये नकारात्मक भूमिका नाही. बाळासाहेब आजबे कशा पद्धतीने इमानदार आहे सगळ्या समाजाला माहिती आहे. त्याच्यामुळे भरभरून मतं आपल्याला सगळ्यांची मिळणार आहे, तुम्ही काळजी करू नका. हवा आपली आहे पठ्ठ्यांनो, आपली हवा आहे. आणि 22 तारखेला सकाळी जे डीजे, दुपारी जे डीजे चालू करायचं आहे काउंटिंग झाले हो, तर दुसऱ्या दिवशी सकाळ बंद नाही करायचं, एवढं मी तुम्हाला सांगतो. तुम्ही त्याच्यामुळं आगबाया साप म्हणू नका, आगबाया साप म्हणू नका, मनगटाला मनगट लावा. कुणी एखाद्याचा फोन आला असेल, काही ठिकाणी आपल्या कार्यकर्त्याला फोन चालू केले, तू कसं काय काम करतो, त्याला सरळ म्हणायचं का तुझ्या बापाच्या घरचं खातो का, तू भाकर देतो का आणून मला? मी माझ्या पार्टीचं काम करतोय, मी माझ्या पार्टीचं काम करणार, तुम्ही त्याची काळजी करू नका. आणि ज्याचे जे जे फोन येते ते टिपून ठेवा, अमक्या चालता तमक्या चालता. 22 तारखेनंतर मी त्यांची जाऊन सदिच्छा भेट घेतो, स्वतः जाऊन सदिच्छा भेट घेतो मी त्यांची, तुम्ही त्याची काळजी करू नका. टाईट राहा. 15 वर्ष झाले आपण 20-20 वर्षापासून एकत्र आहे. 20 वर्षात तुमच्या केसाला कोणी धक्का लावू शकलं नाही. आज काय होत असतं तेव्हा हे मला असल्या वर्गांना सगळ्या माहिती आहे. काल तिथे शिरूरला म्हणले अमुक झालं ना आमच्या पाल्याला, तुम्ही खेटून तर बघा पाल्याला हात लावतोय का नाही मग बघा. हा, तुम्ही मला ते सांगू नका, त्याच्यावरच भाषण करताय. दुसरं तुम्हाला सांगायला काय नाही, विकास सांगायला नाही. एक ठिकाणी जर भाषण असं केलंय की विकासामुळे मतं मिळत असतात का? काय भाषण केलंय? विकासामुळं मतं मिळत असतात का? मग आता काय कशाने मिळतात मला सांगा बरं. डुकरं धरले नाही, का लोकांची वक्कल गायब केल्यावर, जमिनी घेतल्यावर काय बोलताय? लक्षात घ्या, आपल्याला ह्या मतदारसंघामध्ये चांगले दिवस आणायचे. हा मतदारसंघ बागायत झाला पाहिजे, शेतीला हमी भाव मिळाला पाहिजे. पाणी आपल्यापाशी बाहेरचं जर 6 TMC पाणी आलं, 6 TMC पाणी म्हणजे जुन्या माणसाला सगळ्यांना सांगतो, 6 TMC पाणी म्हणजे 12 मेखळीचे तळे, 6 TMC पाणी म्हणजे 25 वेलतुरीचे तळे, 6 TMC पाणी म्हणजे 20-22 उंदरखेलचे तळे, याला म्हणायचं 6 TMC पाणी. तेवढं जर पाणी, 6 TMC पाणी म्हणजे आपल्या तालुक्यात जेवढे तळे आहेत तेवढं पाणी, तेवढा टेका जर बाहेरचा बसला आणि आपल्यापाशी पडणारा पाऊस, साहेब आपल्याला कुणाच्याही दारात हात पसरायची गरज नाही. एक मी प्रत्येक ठिकाणी सांगतो, आता चर्चा काय करतो आपण, शेती परवडत नाही, मग काय करायचं, चला कंपनीत लोखंड उचलायला. पिढ्यान पिढ्या आपण कशावर जगत आलो? शेतीवरच जगत आलो. परवडत नाही हे कोण म्हणतं भाऊ? जो पारावर बसतो का बिडेवडी, तो म्हणतो परवडत नाही. 78% जनता कशावर तरली जाती? शेतीवर. शेती कधीच संपणार नाही, शेतीला कधीच वाईट दिवस येणार नाही. त्याच्यातले फक्त धोरणं व्यवस्थित पाहिजे आणि ते धोरणं आपल्याला व्यवस्थित करायचे. आता सुद्धा माझं मत आहे की दुधाला 45 ते 50 रुपये भाव असल्यावर कोणाच्या हातात दारात हात पसरायची गरज आहे का आपल्याला? 50 रुपये जर आता भाव असेल, कांद्याची निर्यात बंदी कधीच नाही झाली पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे. वाढू द्या कांदा, ती काय औषधी गोष्ट नाही. कांदा नाही खाल्ला तर जमत नाही असं नाही. कांद्याची निर्यात बंदी कधीच नाही करायची, कांद्याला कायमस्वरूपी भाव मिळाला पाहिजे, यासाठी आपला प्रयत्न राहणार आहे. हे असतंय आमदाराचं काम. आमदाराचं काम म्हणजे काय असतंय की हे प्रश्न मार्गी लागले पाहिजे. आमदाराचं काम डुकरं धरायचं नसतंय. आता 4 वेळेस म्हणलं, मला तर पटनाच ते काय म्हणजे मी काय डुकरं धरतो काय करतो, काय धंदा आहे, म्हणजे लोकांना येड्यात काढायचं. तर मी आता जास्त वेळ घेत नाही, मला 3 वाजता अजितदादांना त्यांना बीडला भेटायचं आहे. आपल्याला सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, आता सगळे सतर्क व्हा, सगळे खाली टाईट व्हा. एवढ्यांनी जर ठरवलं तर दावलवडगाव गटात मला किती मतं पडतील का लक्षात घ्या तुम्ही सगळ्यांनी ठरवलं तर. आणि कोणतीच एवढीही चूक जर माझी असेल, लोकांना विचारायची, एवढी चूक असली तरी देऊ नका, इतकी चूक असेल कुठं चुकलं असेल तरी देऊ नका. मग मी चुकलो नाही, मी भ्रष्टाचार केला नाही, मी तुम्हाला ताप दिला नाही, मी तुमच्यावर केसेस केला नाही, मी निधी मोठ्या प्रमाणात आणलाय, मग मत द्यायला काय हरकत आहे? म्हणून 20 तारखेला घड्याळ हे आपलं चिन्ह आहे. घड्याळ ह्या चिन्हावर आपण सगळ्यांनी आपलं बहुमूल्य मत द्यावं आणि मला सेवा करण्याची संधी द्यावी ही विनंती करतो. आणि अजितदादांची सभा आपल्याला शेवटी ज्यावेळेस मिळेल त्यावेळेस प्रत्येक जण बाळासाहेब आजबे म्हणून माणसं बाहेर काढा. तो एक घपका असा द्यायचा, 50,000 माणूस जमू आपण. किती? 50,000. आपल्या घरच्या महिलांना सुद्धा घ्यायचं, पुरुषांना कोणताही टाइम असो. फक्त एक सांगतो, दादा सभा ही टायमावर होईल, टायमावर आपण सगळ्यांनी पोहोचायचं एवढी सगळ्याला विनंती करतो. त्या सभेचा एक गपका झाला की पुरुषे पांघरून घेऊन झोपले पाहिजे, हे आपल्याला करावं लागणार आहे. त्या दिवशी सगळ्यांनी लावून धरावं लागणार आहे. आणि ती सभा दादा सुद्धा म्हणले पाहिजे, महाराष्ट्रात माझी एवढी कधी सभा कुठं झाली नाही. हे आपल्याला सगळ्याला करावं लागेल. त्या दिवशी मात्र हात जोडून सगळ्याला सांगतो, सगळ्यांनी यावं लागेल एवढीच विनंती करतो. आणि 20 तारखेला 1 नंबरला घड्याळ हे चिन्ह हे सगळ्यांना समजून सांगा आणि तुम्ही पण करा एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.